माझं नाव अनिल अनकट्टी आहे, राहणार भवानीपेठ मराठा वस्ती.
राहणार? हां.
पण मी गेल्या सहा सात वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करत आहे.
हां.
काँग्रेस पक्षात दोन हजार अठराला प्रवेश केलेला आहे.
हां.
जेव्हा त्या काँग्रेस पक्ष जेव्हा डबघाईला होतं त्यावेळेला आम्ही भाजपमधनं काँग्रेसमध्ये प्रवेश केला हो.
हं. हं.
तेव्हा म्हणजे आम्हाला लोक म्हणत होते की या डुबत्या पक्ष म्हणजे डुबणाऱ्या जहाजात कशाला बसायला लागला, तरी बी आम्ही त्या विरोध करून त्या पक्षाचा आम्ही प्रवेश केला.
हां.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला जेव्हा शिंदे साहेबाचं इलेक्शन होतं त्या पिरियडला त्या भागात शहर उत्तरच्या भागात कार्यकर्त्यांना भेटत नव्हते बूथवर बसायला. त्या पिरियडला मी पन्नास पन्नास बूथ पन्नास पन्नास बूथवर माझे वैयक्तिक म्हणजे शहर उत्तरमध्ये सर्वेकड पन्नास पन्नास पोरं मी बूथवर बसवलेले आहे.
हं. हं, हं.
आता गेल्या आता परवाचे लोकसभा झालं दोन हजार चोवीसच्या लोकसभेला, तेव्हा आम्ही तेव्हा बी आमच्याकडं दुर्लक्ष झालं, तरी बी आम्ही म्हणलं जाऊ दे, आपल्या आपल्याला महा म्हणजे सहीसाठी काम करायचं, पक्षासाठी काम.
हं.
आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ म्हणले आता तुम्ही काम करा, आपण बघू विधानसभेला.
हं. हं.
पण आता महाविकास आघाडी उमेदवारचं तिकीट डिक्लेअर होऊन पंधरा वीस दिवस झाले, तरी बी त्यांच्या आमच्या एकाही कार्यकर्त्यांना म्हणजे माझे कमीत कमी शहर उत्तरमध्ये सहा सात ठिकाणी पक्षप्रवेश बोर्ड ओपन सर्व झाले, त्यांना एकानाही फोन आला नाही का नाही.
हं. हं.
म्हणजे मुद्दाम डावलण्यात येत आहे. त्या भागात ब्लॉक अध्यक्ष, त्या ब्लॉक अध्यक्ष मुद्दाम डावलण्यात, त्यांच्या मागं एक कोण म्हणजे आमचंच एक फळी तयार होते त्यांच्या मागं, म्हणजे मीच एक फळी तयार केलो एक सर्व भागात शहर उत्तरमध्ये कमीत कमी एक दहा बारा ठिकाणी पक्ष प्रवेश करून बोर्ड ओपन करून मुद्दाम डावलण्यात येत होतं. म्हणून आम्ही आज निर्णय घेतला हो की आम्ही वाट बघितला होता, त्यांचा काय आम्हाला रिस्पॉन्स आला नाही का नाही, त्यामुळे आम्ही आज महाविकास आघाडी उमेदवार आणि काँग्रेसच्या विरोधात काम करणार आहोत. आम म्हणजे विजय देशमुख यांना जाहीर पाठिंबा आम्ही देणारच आहोत. पण हे महाविकास आघाडीचे उमेदवाराला किती अहंकार आहे, म्हणजे या पक्षातल्या काँग्रेस पक्षातल्या लोकांना किती अहंकार आहे हे दाखवून द्यायचं आहे की हे कार्यकर्त्यांच्या जीवावर पक्ष चालतंय, नेत्यांच्या जीवावर नाही. हे नेत्यांच्या मागं मेन म्हणजे कार्यकर्ता असतंय, कार्यकर्त्यांना त्यांनी डावलल्यावर मग आपण
नाराजी कोणावर आहे नेमकी, कोणत्या नेत्यावर, ताईंवर आहे का नर नरोटेंवर आहे?
नाही तेहीवर नाही, ते तेहीवर बी नाही. नरोटे ब्लॉक अध्यक्ष यांना मुद्दाम डा आम्ही नाव घेणार नाही, कोणाचं नाव घेणार नाही.
कोण आहे ब्लॉक अध्यक्ष, नाव सांगा त्यांचं. तुम्ही कसं कळणार?
ब्लॉक अध्यक्ष बी बी ब्लॉक अध्यक्ष आम्ही आम्ही नाव घेणार नाही कोणाचं.
हां. हां.
आहेत अजून एक दोन चार आहे ते मुद्दाम म्हणजे ह्याला आपण सपोर्ट केलं तर यांनी
बरं, काल रॅली आली ती तुमच्या भागामध्ये, त्या ठिकाणी चव्हाण भेटले का?
नाही रॅली रॅली आली आमच्या भागात, त्यांना रोज रॅली फिरते.
महाविकास आघाडीची रॅली आली होती. हां.
आमच्या कार्यकर्त्यांना म्हणजे कोणी विचारलं नाही.
कोणी विचारलं नाही.
मग आम्ही निर्णय घेतला की विजयकुमार देशमुख महायुतीचे उमेदवार आहेत ना, त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देणार आहोत.
मग आता काय निर्णय घेतला तुम्ही? किती लोक आहेत?
आमच्या कमीत कमी एक दोनशे अडीचशे कार्यकर्ते ते सर्व आपापल्या भागात.
बरं, त्यांना भेटलंय का? तुम्ही जाणार का?
अं, जाणार आपापल्या भागात बैठक लावणार, पाच सहा ठिकाणी बैठक लावणार.
कुठल्या एरियातले हे नाराजी आहे?
अं, भवानीपेठ, अं, केगाव, बाळे, अं, भ- मराठा वस्ती, भवानीपेठ, तेलगी, गुजर वस्ती, गुजर वस्ती, मड्डी वस्ती, तुळजापूर नाका.
हा, हे सर्व कार्यकर्ते जातात. ठीक आहे. मालकाला पाठिंबा देणार.
हा पूर मालकाला पूर्ण म्हणजे आम्ही मा- आमचं जरा अं, दुर्लक्ष होत असेल पक्षात.
जर समजा आता फोन आला तर कोणाचा नेत्यांचा कोणाचा फोन आला ऐकणार नाही.
नाही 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 आता नाही, आता नाही. आम्ही आलं आलं तरी बी आम्ही अं, आता नाही नाही ऐकणार. झालं आता आमचं. आम्ही कालपर्यंत वाट बघितलं, एखाद्या फोन आलं पण आम्ही जाहीरपणे
पण नरोटेंना वगैरे कळवलं का नाही नाराजी?
नाही, त्यांना मेसेज केलेला आहे मी, त्यांना फोन बी केलं, उचलले नाही त्यांनी.
हा, महेश कोटेंना वगैरे भेटलं का?
नाही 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 त्यांचा आपला संबंध नाही. आम्ही फक्त प- पक्ष अध्यक्ष आणि ब्लॉक अध्यक्ष. आम्ही एवढे दिवस फक्त नाना भाऊंकडे.
आता किती लोक पाठिंबा देणार?
आम्ही स- म- आ, एक दोन अडीचशे लोक पाठिंबा देणार.
अंदाज आकडा सांगा. ठीक.
आता सध्या आम्ही अचानक भयानक म्हणजे अचानक आमचं मगा ठरलेलं आहे म्हणून आम्ही एवढं लोक आता चाललो, एवढं लोक जाऊन मालकांना सत्कार करून त्यांना घर.
हा, आता चालला. ठीक आहे, ठीक आहे. हा, चला, फोन.